नमस्कार, जय शिवराय. आता आम्ही वसुट्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत. इथं याला बांबू कडा बोलतात, बाबू कडा बोलतात, कारण की म्हणतात की त्या शिवकाळात ताराराणीची राज्यमाता ताराराणी यांच्या काळामध्ये इथला एक बाबू नावाचा माणूस फितूर झाला होता आणि त्या बाबू नावाच्या माणसाला इथून खाली फेकलं होतं, म्हणून याला बाबू कडा असे बोलतात. तिकडे गेलं ते पाहायला गेलं तर तिकडं मराठ्यांची तुरुंग व्यवस्था आहे. तिथं फॅरल आणि सॅम्युल्स नावाचे दोन इंग्रज अधिकारी आणि त्यांची 8 माणसं त्या तुरुंगात डांबून ठेवली होती. त्यांना खाण्यासाठी रोज ठेसा भाकरी दिलं जायचं, पण एक महिन्यानी त्यांनी पेरोलवरती त्यांना सोडण्यात आलं, कारण की त्याबद्दल त्यांनी काय रक्कम दिली होती. आणि पुढे जाऊन ते जाऊन मुंबईला वारली, कारण की ते ठेसा आणि भाकरी खाल्ल्यामुळं 2 महिने त्यांना रक्ताचे जुलाब चालू झाले. अशी तुरुंग व्यवस्था पण आम्हाला पाहायला मिळत नाही, कारण की तिथं जाणं खूप अवघड काम आहे. म्हणून आम्ही या फक्त बांबूकडापर्यंत आलो. नक्कीच तुम्ही इकडे आले की तुम्हाला इको पॉईंट सिस्टम पण पाहायला मिळेल, कारण की इथून जर तुम्ही आवाज दिला तर तुमचा आवाज रिव्हर्स येतो. तर तुम्ही इकडे आले की खूप छान वाटतं. या बांबूकड्याला तुम्ही नक्कीच भेट द्या. जय शिवराय.